आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास मोरजी समुद्र किनाऱ्यावरील वाळूचे ढिगारे आणि सीआरझेड नियमांचं उल्लंघन करून या किनाऱ्यावर कॉन्क्रीटीकरणाचा सरकारचा डाव हाणून पाडणार असल्याचा निर्धार इथल्या स्थानिकांनी केला आहे आपला आवाज सरकार दरबारी पोहोचवण्यासाठी इथल्या स्थानिकांनी निदर्शन केली त्या सॅन्ड ड्युन्स सॅन्ड ड्युन्स आर क्लासिफाईड एज सीआरझेड वन दिस एरिया area... There are sand dunes because of the geomorphological characteristics of this area. If you look to the right, to the southern edge, you will find that there is a Shapara fort. And the Shapara fort and the Shapara hill is in the distance. The air flow in this area that brings in rainfall and the air currents get stopped by the Shapara fort. They become slow. And that is why all the sand gets dropped in Tembavado. And therefore, Tembavado from historic times, prehistoric times, these sand dunes are formed. And in the wisdom to preserve nature, these sand dunes and this area has been classified as CRZ1, and it is also the habitat of the turtles and the turtles are legally afforded the highest protection under the wildlife act so whether it be the f tourism department or any person natural person or artificial person at law like a company or the tourism department the the coastal regulation zone applies even to government departments so anyone who disturbs the habitat will be committing an offense by cutting the sand dunes and by making pathways, this is a ill-advised move by the government and the tourism department, which is trying to affect traditional occupations. It should be a question of live and let live. Besides that, in terms of the law, they cannot do it because I would like you all to take a photograph of this area and put it that they are sand dunes. You cannot break sand dunes, and should the tourism department try to do it, the people of Tembavada and the people of Morjim, along with support from other villages, will oppose this thing tooth and nail. And if need be, we will also take recourse to law. It is best that this project. बिफोर यू गेट द पीपल ऑन द रॉंग साईड ऑफ दीस इन एडव्हा मूव आणि खंच्या सरकारन ऑर्डर ना हायकॉर्टाची ऑर्डर ना की हे तुम्ही डिव्स कातरपचे फिशरमॅनची होडियो असा त्यांना झोपडी आी ऑर्डर आता हायकॉर्टाची फिशरमॅन कॅन बिल्ड द हर्ड अँड स्टे इयर हे राजकारण यांचे किंवा चाललं हो नको की तुम्ही आय लोकांक विचारूंक जाय बाबा आम्ही किरण पोरू व नाका ते आयज पंचायत आसा असा विचारूंक जाय ते मागीर आमक विचारतले तुम्ही डायरेक्ट नोटीस धाडनाकात गावच्या लोकांक विचारा आज आमच्या पेडण्या म्हालान उदक ना त्या उदक तुमी चला उदकाक लोक फडफडटात आयज कशें रांधतले उदक ना फिल्टर घातल्यार तुम्ही फिल्टर घालू ना करूंक करू तुमी तुम्ही हो विशय असो असा हे पण कितें करतले तुम्ही आमच्या गावां पहिला विचारा पंचायत बरोबर आमच्या बरोबर म्हणून आमका विचारा हे ट्युन्स काढतले फिं हा उभे करचे न आणि आमका तुम्ही जॉब दिवचे न ही गॅरंटी एक विनंती मागता हा हजीर झाल्यान या पंचाक बसून एकूण रिक्वेस्ट मागता हे आता तसे अस तोच गव्हर्नमेंट आता म्हणता मोरजे गावात एक प्रोमनेट आहात तेका ब्युटिफिकेशन वेरीन तुम्ही जर आता पैशात मोरजे फुल बिचार खसरूच पाथवे किंवा ब्लॉक्स फुटपाथ ब्लॉक्स ओर प्रोमनेट असा कन्सेप्ट ना सो टेंडर जो काढला तो पहिली फॉल्स वेचे काढला आणि दुसरी गजाल या टेंडरचा वेल्यू तुम्हाला सांगू इचिता तो साडेआठ कोटीचा टेंडर व्हॅल्यू आता पहिली गजाल म्हणजे हा हासर गरमेंट करू सोदता जसे की टुरिजम मिनिस्टर रोहन खंटेन सांगलेले लास्ट टाइम न्यूज बॅट तर तेतून हे हासर पार्किंग करू सोदता पार्किंग फॉर वेहिकल्स अपार्ट फ्रॉम दॅट एक गार्डन करू शकता कॉन्क्रिटी हासर बिचारेच जातले सुद्धा आता हे पार्किंग सांगा या आमच्या लॉकलांक पार्किंगची तर गरज ना आमच्या लॉकला ही पार्किंग करचे ना दुसरी गजा म्हणजे गार्डन आहात ते आमचे लोक योन हार्डन बसपाचे इतके ना फूल जे ओपन आमचे लोक ववरतात हे गार्डन आणि हे पार्किंग कोणा खात गार्डन जो पैसो येतो सरकार कलेक्ट करतो परत पार्किंगचा पैसो येतो सरकार कलेक्ट करतो आता हातून किती जातले हातून इल इफेक्ट किती आहात ते सांगते कियाक जाता हे जर पार्किंग जर हासर केले जर हा बीच देखील हासर एक पार्किंग एक रोड करतले रोड जर तुम्ही पहिल्या या साठी बीच साईटी सगळी जागा ओपन आहात जी की प्रायव्हेट प्रॉपर्टी ओनर्स की ऑलरेडी सेल केलेले आहात जसे की रशियन्सची आहात दिल्लीकरांची आहात तर हसर जर रोड अप्रोच केला जे फाय या ह्यांना जे प्लॉट्स आहात ते कन्वर्जन वतले कि सरकारान आणि तो रूल काढला तर कन्वर्ट करून त्या एका रोड येऊन परमिशन उभ्यातली वडली वडली हॉटेलां हो येतली आता जर बरं आम्ही जर टेंडर कडे येतात जाडेआठ कोटी हा पार्किंगच्या दहा रुपयाच्या फीज किंवा गार्डनाच्या वीस रुपयाच्या तो रिकवर जाऊच जा ना इन्कम सोर्स किरे जर सांगता जाल्यार तर ह्यो इन्कम सोर्स हांकां या जे व्हडले व्हडले हॉटेलां येता तेतुतल्यान आमच्या लोकांक हेतूंतल्यान एक झिरो पर्संटाचो फायदा ना रेग्युलर चलपाक येता चलपल्या कडी हा कॅप्चर केले हांवें वाटेन वचपाचें दुसरी गोष्ट म्हणजे हा पळतात हा एक टुरिझमची इन्फॉर्मेशन आतून लोकल कोणूच ना आता इन्फॉर्मेशन काय बाबा बी सिनियर सिटीजन कोणी गेला किती इन्फॉर्मेशन असेल ते ना तसे भले इन्फॉर्मेशन म्हणजे कितीतरी हंगास सिनियर सिटीजन की तरी जाऊन ही जागा सेफ दवरू पण की दर्यार वचपाक योपक काय भाग तो वचपाक मेळणं सगळे प्रायव्हेट कोणी आढळले आता इतक भाग उरला तो सेफ दवरचो हेच हा मागतं बरे भाषेन गोरमेंटान हेजेर पॉलिसींत तांकां विश्वासांक घेवन हें सगळें कितें आसा तें सगळें एके सायडीन बाबा एक शॉप आहा जेणे एका केल्याक सगळ्यांक सांगून आनी व्हडली तांकां पब्लिकान सगळ्यांक आफोन तेंचें कितें म्हणण्या तें आयकोन आनी कशें बसता गोवोरमेंटाच्या हितून आनी आमकां ते प्रोजेक्ट ओपोज ना ओपोज म्हणजे कितें लोकांक तांकां फो हें करून काळखान धरून तो करपाचो ना कित्या तें ओपनली सांगपाचें आबो हांगा कितें येतलें आनी कितें आसा तो सारखे झालेच आम्ही त्यांना सपोर्ट करतले ने प्रोजेक्टा ओप फाय अशा जाते की दर्यान कोण व म्हटल इट इज इज टटल नेस्टिंग साईट एज पर द ऑर्डर तू बाहेर वत आणि मोटर स्टार्ट मार फाला वडिला इशू जातो सो इशू जाता असताना सेन्सिटीव इशू आमच्या कानार पडलो त्याने प्लानू काढला ट्युरिजम मिनिस्टर इज ऑन द रेकॉर्ड सेयींग दॅट विल वील टेक ऑल द स्टेक होल्डर इन टू कॉन्फिडन्स इज ऑफ बिजनेस नाव इन दिस सिनारिओ देर आर टी थ्री डिपार्टमेंट वन इज फॉरेस्ट डिपार्टमेंट यू नीड अ प्रायर एन ओ सी ऑफ द फॉरेस्ट अँड द सी आर झेड अँड दॅन इट कम्स ऑफ द ट्युरिजम अँड दॅन द पंचयत नव दे हॅव नॉट टेकन एनी एन सी एट ऑफ सो आय बीन इक्वेड बाय मय कलीग सेयींग डे दॅट की कोणी तरी येण खोपी काढ म्हणता सारखे सो खोपी काढ ट्युरिजमचं मनीस हा किंवा म्हणत पहिले तुम्ही फाल्या ते कोणी घर कोर्टात गेलो जग म्हणत लोकांनी केले सो बिफोर इट्स नॉट टू लेट पहिले तुम्ही ते सारखे घेता आणि सगळ्या सारख्या जाग्यात घाला असे नो की दीस इज क्लासिफाड एट सी आय झेड वन ए दिस इज अ सेंड्यूस एरिया बट जेरी सॅड इज राईट बट किपिंग से लायवलीवूड ऑफ द इनहॅबिटन ऑफ द प्ल प्लेस दॅट इज लोकल ट्रेडिशनल फिशरमॅन अँड अदर कॉम्युनिटीज त्यांना प्रोविजन आहा अंडर सेक्शन एट जे त्यांना कॅरी आउट कर इन सी आयझेड नोटीफिकेशन एन्ड इट शूड बी गिव्हन द राईट टू प्रोटेक्ट द लाव्हलीवूड बेश्ट देऊन सांगलो की टट्टल आहात हे आहात फॉरेस्ट जाय ते रिपोर्ट करता तसं जावचे ना एम एल ए ऑलरेडी लोक मेळा ओके आणि पंचायतीन लॅटर केले आहा टिजमां की हे करच्या पहिली यू हॅव टू टेक अ स्टेक होल्डर अँड लोकल ऑथॉरिटीज हे असे न्हू की फाल्या हे किती पब्लीक डोमेन आम्ही फटयना की एरिया कशी आसली कसे हाल काढल्या आणि फेक आता सो कॉल लँड माफिया ते लँड माफियातले आणि सांगले का करतले फाला आता खोपी काढल्या तर ओपन झाली एरिया दीस लँड बिलॉंग्स टू गोव्हर्मेंट सो काँक्रीट किती करता पण पॉलिसी सी सी जेड एम पी प्लॅन केला त्यांच्यानी सी जेड एम पी प्लॅनचे घरां बसून दाखवला वेरीज द फिजिकली व्हरिफिकेशन इज द ते एका दिता प्रोजेक्टाक लायसन आणि लोकलांक उपस करता तुमक सादे एक्झाम्पला क्रिमेशन स्टॉप केला आय डोंट नॉंट टू कमेंट ऑन द जजमेंट जजीस दिसतिंग बट इज द फॅक्ट की बाबा ते बंद केलं किद्याक फॉरेस्ट ॲट सेट टटल नेस्टिंग इज फाउंड म्हणून एक्स ऑफ द टेटलनेस थिंग्स फार बंद केला एकात लावून आमकां भंय झाला की हे सगळे बंद करून सगळ्याकूच ना नका गोव्हर्मेंट म्हूण कितें करतलो जर उठना उठाना कानार कांार जाय न्हू